तर आज मी तुम्हाला दाखवणार आहेत इतिहास, श्रद्धा आणि पुण्याच्या अगदी हृदयात बसलेले सारसबाग. तर हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे डीमन आणि welcome to my mini vlog. Ganpati Bappa Morya बोलून मी आधी बाप्पांचे दर्शन घेतले. तळ्यातले गणपती म्हणून प्रसिद्ध असलेले हे मंदिर सतराशे पन्नास साली नानासाहेब पेशव्यांनी बांधले होते. असे म्हटले जाते की पूर्वी या ठिकाणी तळ्यात नौकायन करायचे आणि गुप्त योजना आखायचे. म्हणजे तुम्ही कल्पना करा, पानिपतच्या चर्चा पाण्यावर झाल्या असतील. पुण्याचं खऱ्या अर्थाने पावित्र्य कसं दिसते हे इथे आल्यानंतर कळते. दर्शन घेतल्यानंतर आता छोटंसं गार्डन टूर घेऊया. मेन गेट जवळच तुम्हाला एक जॉगिंग ट्रॅक सुद्धा भेटते. सारसबागेतील तलाव हा केवळ एक नैसर्गिक सौंदर्याचा भाग नाही, तर त्याला इतिहास, श्रद्धा आणि पुणेरी भावनांचा प्रतीक मानले जाते. कासव, मासे आणि बदक व इतर पक्षी त्यात आणखी सौंदर्य वाढवतात. आणि खरोखर जर तुम्ही पुण्यात येऊन सारसबाग नाही बघितलं ना, तर तुम्ही काहीच नाही बघितलं राव. पुणे मुंबई पुणे मूवी तर बघितलं असेल ना, त्याची शूटिंग सुद्धा याच ठिकाणी झालेली. खरोखर सारसबागेची सुंदरता अप्रतिम आहे. भावांजवळून गिटार घेऊन थोडासा गिटार वाजवले. खरोखर भावांना भेटून खूप छान वाटले. आणि हा, इथे आल्यानंतर गेटवरील भेळ तर बिलकुल मिस नका करू. भेळ खात खात थोडं खाऊ गल्ली फिरलो. लहान मुलांना खेळताना बघून खूप छान वाटले. प्रिशूसाठी खेळणी सुद्धा घेतली. तर आजसाठी एवढंच, भेटूयात नवीन ब्लॉग सोबत.